खारेपाटण येथील श्रीदेव केदारेश्वर धनी रवळनाथ मंदिर येथे महाशिवरात्रीला उत्साहात प्रारंभ. रविवारी होणार अभिनेते दिगंबर नाईक यांचे विनोदी नाटक. खारेपाटण येथील राज सत्तेचा मालक श्रीदेव केदारेश्वर धनी रवळनाथ मंदिर येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही महाशिवरात्री उत्सवाला प्रारंभ झाला. हा सोहळा शुक्रवारी, शनिवारी व रविवारी असा 3 दिवस चालणार आहे. शुक्रवारी महाशिवरात्रीनिमित्त सकाळी महापूजा व अभिषेक, पालखी प्रदक्षिणा, कीर्तन असे कार्यक्रम संपन्न झाले. शनिवारी व रविवारी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. रविवारी दिनांक 10 मार्चला दुपारी महाप्रसाद होणार आहे. तर प्रख्यात अभिनेते दिगंबर नाईक यांचा प्रमुख भूमिका असलेला कॉमेडीचा नवा ब्रँड नाटक ब्रँड अँबॅसेडर होणार आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. नंबर 1 Nirdhar news, Kharepatan.